ठाण्यात प्रथमच होणाऱ्या गृहनिर्माण संस्थांच्या महाअधिवेशनाला अठ्ठावीस डिसेंबर रोजी राज्याचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात होत असलेल्या या महाअधिवेशनामध्ये मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर फडणवीस प्रथमच ठाण्यात येत असल्यानं ठाणेकरांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. राज्याचा सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचा संयुक्त उपक्रम असलेलं हे अधिवेशन सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत ठाण्यातील उपवन परिसरातील मैदानात होणार आहे. या महाअधिवेशनाला तब्बल तीस हजार सहकारी गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी उपस्थिती दर्शवणार असल्यानं आयोजक ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्यामार्फत उपवन तलाव मैदानात भला मोठा पंडाल उभारण्याची जय्यत तयारी सुरू केली गेली आहे. या महाअधिवेशनात उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, गणेश नाईक, प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखर इत्यादींसह राज्याचे सहकार आयुक्त अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. या महाधिवेशनात गृहनिर्माण संस्थांचे रखडलेले पुनर्विकास प्रकल्प, स्वयंपूर्ण विकासाच्या समस्या आणि अर्थसहाय्य यासह सोसायट्यांच्या वेगवेगळ्या समस्या आणि अडचणींवर मार्गदर्शन करून त्या संदर्भात ठराव करून शासनाकडे पाठपुरावा केला जाणार असल्याचं सीताराम राणे यांनी सांगितलं.
आहे, काय नेमकं स्वरूप आहे अधिवेशनाचं?
ठाणे जिल्ह्यामध्ये असं गृहनिर्माण संस्थांसाठीचं पहिलंच अधिवेशन होत आहे. ठाणे जिल्हा सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने हे महाअधिवेशन आपण आयोजित केलेलं आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला हे तीन दिवस प्रदर्शन आहे आणि अठ्ठावीस तारीखला म्हणजे शुक्र शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सहकार मंत्री, सर्व मंत्री या दिवशी या महाधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने गृहनिर्माण संस्थांचे वेगवेगळे विषय ठरावाच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून मांडण्याचा आमचा विषय आहे आणि तो शासनाकडून सोडवून घेण्याचा मानस आहे.